नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर panhala शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या उद्देशानं panhala पोलीस ठाणे आणि मुख्यालयातील विशेष पथकांनी संयुक्तपणे रूट मार्च काढून दंगा काबू कवायत यशस्वीरित्या पार पाडली. panhala नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या धर्तीवर शहराच्या प्रमुख आणि संवेदनशील मार्गांवरून रूट मार्च काढण्यात आला. बाजीप्रभू देशपांडे पुतळ्यापासून संचलनाला सुरुवात झाली. पोस्ट ऑफिस चौक, मधली गल्ली, एस टी स्टँड, अंबाबाई मंदिर, धडेल गल्ली, नगरपरिषद कार्यालय, तहसील कार्यालय आणि पुन्हा बाजीप्रभू देशपांडे पुतळा अशा प्रमुख मार्गावरून हे संचलन झालं. बाजीप्रभू देशपांडे पुतळा चौकात दंगल काबू कवायत करण्यात आली. निवडणुकीच्या काळात किंवा इतर कोणत्याही वेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अशा परिस्थितीवर कमीत कमी वेळेत आणि प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस दलाच्या तत्परतेची या निमित्तानं चाचणी घेण्यात आली. या महत्त्वाच्या सरावासाठी panhala पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी आणि पंधरा पोलीस अंमलदार तसंच मुख्यालयातील जलद कृती दलाचे एक अधिकारी आणि पंधरा अंमलदार असा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर panhala परिसरातील शांतता आणि सुरक्षितता कायम राखण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी सज्ज असल्याची ग्वाही सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासो बाबर यांनी दिली.